माझे कागदपत्र तुम्ही म्हटले चुकीचे मग असं सीएटी माझे डॉक्युमेंट चुकीचे व्हेरीफाय केले असं कॅमेरा समोर सांगा या सीएटी सेलची चूक आहे सीएटी डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली करावं लागत आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेज सीआय डोळे बंद केले होते मला चार चार वेळा राऊंड द्यायला लावला तोपर्यंत सेल झोपलेली होती आणि यांचं कॉलेजचे डोळे उघडे आहेत यांनी मला चार वेळा मारायला लावला ऍडमिशन बोलतोय लेखी द्या बोलले मॅडमला लेखी दिलं मॅडम म्हटले मला लेखी दे जर रिस्पॉन्सिबिलिटी काही असेल तर मी घे मी लेख हे सगळे ऍडमिशन सीईटी सेलच्या नियमांनुसार होतात याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल कडून चूक झाली सीईटी सेल निकाल यांना मेसेज केले की ऑथोरायन कॉलेज कडे कॉलेज मध्ये सीईटी सेल कडे सीईटी सेल मध्ये ऑथरायझेशन कॉलेज कडे यांच्या दोन्ही जो समाजाच्या

কੋরানি বিকপরে ই� statistically ওνা, ক tide করিগনি ক খুচটকঁচো

थो मला कॉलेजनीकडत तिकडं फिरवतोय हा माणूस बोलला पाच मिनिटात थांब तुझा चर्चा चालू आहे सात वाजता आम्ही आमचा प्रॉब्लेम घेऊन येतोय तुम्ही आमच्या ट्रोकर निघून चालू लागले ते प्रॉब्लेम आहे एक वर्ष काही पाहिजे सांगितलं सीईटी सेलकडून मेल पाहिजे मी आणला इथे यायला सांगा मी कोणाला इथं बांधून दिलेला कोणावरती बोलायला त्यांनी मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीएटी सेलचा मेल मी आणून दिला मला विचार विचार करतो करायला टाइम दिला सात वाजता मी जेव्हा आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला नाही होणार इथं सगळे ऍडमिशन फुल झाले मला म्हटले तुझ्या तर तू तुझ्या ओळखी नुसार

तू काल होत त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला लेखी द्यायला मी माझं वर्ष वाया घालवणार नाही अंगावर जर परत जर बोललं फोन करतात तुझा नंबर लागलाय एक तासात येशील तर तुझं ऍडमिशन होईल दिलं जाईल आणि मला लेखी हवाय पण कॉलेजचा मी आणून दिला माझ्या डॉक्युमेंट मध्ये दाखवा कोणता कोणता मुद्दा तुम्ही काय लिहून द्या मी तुमचा जाईल मी माझं वा। वर्ष वाया घालवतीये हे सर मला म्हटले प्रिन्सिपल मॅम मला म्हटलं तुझ्या लोळेत मग तुझ्या ओळखी सरीच ऍडमिशन कर हे त्यांचे शब्द आहेत मला माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकर भारताचं एकमेव नेतृत्व ही मी माझी ओळखच सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख सांगायला नाही ऍडमिशन घ्यायला आले होते त्यांनी मला ते मला म्हटले सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला उद्या जाऊन सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी सेलकडून आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुला ऍडमिशन देऊ मेल आलाय सीएटी सेलचा त्यांना तो सुद्धा दिला हा मा माणूस मला बोलला बघतोय करतोय मला बाहेर पाठवलं अर्ध्या तासानंतर मी बाहेर गेले। आले घ्याने मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझा नंबरला नंबर लागला होता मी चार तास नावर करून आले माझ्या सावित्रीबाई युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्कशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन मार्क्स मला भेटले हेच मी तिथं नमूद केलं ज्यांनी मला आधी सांगायला पाहिजे होतं सेकंड इयर थर्ड जे तुझ्या एकच आले त्याचं डिव्हायडेशन करून टाक तिथे जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले से स्वतः सांगते की हा कॉलेजचा निर्णय जर त्यांना डॉक्युमेंट वरती काही आक्षेप घ्यायचा ते घेऊ शकतात डॉक्युमेंट वरती आक्षेप घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहेत ना तर तू तुझ्या ओळखीवरती तू तुझं करून आम्ही एक एक वर्ष वाया जाण म्हणजे जा फाशी घेतल्या विद्यार्थ्यांना एखाद्या पाकिस्तानातून आलेला माणसाला झाला तुम्ही आधार कार्ड वरती भारतात सोडता आणि एखाद्या लॉकडाऊ तुम्ही पासून

मी जर कॉलेजला ऍडमिशन वेळेस भरला तर सीएटी सेल तो व्हेरीफाय करणार या याचा अर्थ असा होतो कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरिफाय करणं म्हणजे उद्या जर मी माझा मृत्यूचा दाखला तिथे टाकला म्हणजे सीएटी सेल व्हेरिफाय करेल बरोबर जर सीएटी सेल, सेल लाक्ष घ्यायचा होता आधीच घ्यायचा होता हेच चालू आहे पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या ओळखी येत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज, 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 आज मला भाषेवरून बोलतात ना नाही ना ऐका ना मी काल स्टुडंटच्या हेसी नाही आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मॅन फुल आय वॉज व्हेरी काइंड वी आर हायली एज्युकेटेड पीपल सर वी आर नॉट टॉकिंग शेट पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतज बघताय सर मला सांगा सीएटी सेल कुणाला फोन करत कुणाला फोन करेल त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून त्या अर्ध सुद्धा माझ्यासाठी येतील आणि मॅडम काय म्हणतात तुझ्याला ओळखी येत ना सर ओळखीवरती मी इथे यायची असते आता इथे नसते मी कॅबिनेट मध्ये बसले असते एवढी मोठी माझी हे संघटना कुठं पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओज आहेत तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असती की मी कोण आहे कोण नाही